नमस्कार मंडळी, तर आज मी चाललो आहे सालव्या डोंगरावरती आणि बहुतेक व्हिडिओतना मी माझ्या सालवा डोंगर तुमका दाखवते. तर आज सालव्या डोंगराबद्दलच मी तुमका थोडक्यात माहिती देणार आहे. तर ह्या डोंगरावर ना पूर्वीच्या काळात, कधी तर आमका पण माहीत नाही, पूर्वीच्या काळात त्या डोंगरावर ना वऱ्हाड जायत होता आणि त्या वऱ्हाड नवरा नवरी आणि त्या वऱ्हाड थंयचे थंय त्या खचला आणि त्या आकाराचे त्या डोंगरावरती दगड निर्माण झालेले आहेत आणि ते दगड आपण जाऊन आज बघणार आहोत. चला जास्त उशीर न करता आपण व्हिडिओ सुरुवात करूया. चलून चलून आमचे पाय इले गळ्यात आहेत. माका 5 एक लिटर पाणी आणूच लागतं, एवढा पाणी लागतंच. तर मित्रांनो बघा आमका कसा चलत जावं लागतं. ते दोघे जण चढलेत वर, मी पण चालले. चला बॅग लावल्यामुळे जरासं आमका झाडकड ते अडकूक झाला म्हणून पुढे बॅग लावले. नाही तर आम्ही आहे ना आता थोडंसं खाली उतरूचा प्रयत्न करतो. बघूया. हे बघा, ह्या वरच्या कड्यावर ना आम्ही खाली उतरला. आहे ना कोण उतरत नाही, फक्त आम्ही डेअरिंग केला. ह्या बघा. नमस्कार मंडळी, मी Guru Patade, Life Style Konkan या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचा परत एकदा मनापासून स्वागत. तर आज मी माझ्या बहुतेक व्हिडिओतनं सांगते की माका सालव्या डोंगरावर जावचा आणि आज तो दिवस इलो आहे. बघा, सालव्या डोंगरावर इलो आहे. माझ्यासोबत कुणाल राणे, म्हणजे त्याचा पण यूट्यूब चॅनल हा कुणाल राणे कोकण ब्लॉग, बरोबर ना?
होय.
हे बघा अनसीन सालवा डोंगर. हे बघा हा पूर्ण पूर्ण उंच कडे आहेत.
तुमच्याकडे
बॅक कॅमेरा चालू करून तुमका दाखवत आहे. तर आज पूर्णच्या पूर्ण ह्यो व्हिडिओ सालव्या डोंगरावर असणार आहे. सालव्या डोंगरातल्यो तुमका रहस्यमय गोष्टी थोडक्यात मी तुमका सांगूचो आज प्रयत्न करणार आहे, ठीक आहे. आणि ह्यो एपिसोड कदाचित Man Vs Wild होणार आहे. तर स्टे ट्यून, व्हिडिओ अजिबात स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. चला
पुरो स्पॉट खाली झाला.
चला चला.
चढता चढता. हो, ह्यो टेक्निक खंय लागलेला आहे ना, मरणा लागतं.
ह्यो बघा मंडळी, डोंगराच्या अर्धवट चढल्याच्या नंतर नवरो असो दिसता. मंडळी ह्यो बघा गव्या रेड्याचो पोव.
अनसीन सालवा डोंगर.
सीन दाखवतो रे ना, नक्की बघा तुम्ही.
खालचं व्ह्यू बघा.
एक जबरदस्त व्ह्यू हा.
हो,
एकदम उंच कड्यावर उभे आहो. जबरदस्त सीन आहे रे.
आपल्याला जायचं आहे. हे बघा, हे बघा कडो.
ते पण आपल्याला जायचा. पुरे आम्ही खालना वर इला ट्रेक करत.
ही समोरची साईड तुमका दिसता ना ता नादवडा.
हे खाली पुरी दरी आहे बघा.
आम्ही आता नादवडा आणि कासावड्याच्या सीमेवरती आहोत. ही सालवा डोंगर म्हणजे ही दोन गावांची ही सीमा, दोन अशी नाही, आचिर्णे, खांबाळे, कोकिसरे, मकोटा या सगळ्या गावांची ही सीमा. पण ही सीमा हा नादवडा आणि कासावड्याची. बघा, ह्यो म्हणतात ना तो कडो. आपण ह्या आपल्या ह्या कड्यावर जायचा. थोड्या वेळात आम्ही जाणार. मेला चलून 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 आमचे चलून चलून आमचे पाय इले गळ्यात आहेत मित्रांनो.
पण नाही आणलं.
हे बघा, आम्ही आता खरे होते बघा.
2 लिटरची टाकून.
हे बघा, पाठी दिसता तुमका सगळ्यात आहे बघा. हे व्हिडिओ भन्नाट होणार, तुम्ही ह्या व्हिडिओ स्किप करू नको अजिबात. आपल्यासोबत अजून एक व्लॉगर आहे बघा, कुणाल राणे, कोकण व्लॉग, त्याच्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. ते काम पण तुम्ही सबस्क्राईब करा, ठीक आहे. त्याच्या चॅनलची लिंक मी तुमका देईन. आता एक तुमका सांगू जा, आम्ही इलाव ना जंगलात इकडे फेरी मारूक पिकनिकला वगैरे, तर आमका जवळजवळ म्हाका 5 एक लिटर पाणी आणूचं लागता, एवढा पाणी लागताच. त्या पाणी कधी संपता तर समजत पण नाही. तर त्याच्यासाठी आम्ही रात्री फ्रीजरमध्ये बॉटल ठेवतो बर्फाच्यो, म्हणजे संध्याकाळपर्यंत त्या थोडासा पाणी थंड राहता. ही बघा ठेवला बाटली. लिंबू सरबत वगैरे आणतो आणि येताना भाकरी भाजी ज्या काय असतात त्या चिकन वगैरे. तर आज आम्ही आणला, मी आणले चिकन भाकरी आणि थंड पाणी, थोडासा लिंबू सरबत. आपण थोड्या वेळानं जेवूक बसूया, तेव्हा मी तुमका सगळे ते मेनू दाखवीन. चला, ऊन पण जास्त लागतं, त्याच्यामुळे आज मी टोपी चेंज केले, लाल हा पण गोल टोपी. तो एक नवीन एक ब्लॉगर तयार झालो हा तिकडे, प्रथमेश खांडेकर. यूट्यूब बिट्यूब त्याचं चॅनल बिनल काय नाही हा, तरी पण त्यानं 48,000चो कॅमेरा घेतला ना, तो कशासाठी घेतला ना तर माका अजून काय गणित समजलेलं नाही. आणि आमचो ह्यो मोबाईल हा तो लोनवरचो हा, त्याचे अजून हप्ते फेडूचे आहेत, काय सांगणार. ह्या जा दिसता ना तुमका ह्यो भोंगो हा, म्हणजे जर कोणतरी हरवलो आमचो मित्र तर दाखवते तुमका. जरा थांबा, ऑन करते, जरा थांबा.
Newton devices power on.
Speaker mode.
खतरनाक.
येईल आवाज. तर ह्या आवाजान आमचे जे हरवलेले मित्र असतील ना तर ते भेटणार, म्हणून ह्या आम्ही आणला. तर तुमका पण ह्या घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकतास, ठीक आहे. हे म्हणजे हे आपल्या जंगलात आपण गेलो ना तर ही वस्तू म्हणजे माका वाटतं गरजेची आहे. <coughs> मोबाईलचा नेटवर्क नसला तर करायचा काय, म्हणून ह्यो भोंगो. <laughs> चला आपण जाऊया पुढे. आता तुमका मधमाशांचा पोळा दाखवतोय, बघूया आपल्या कॅमेऱ्याने दिसता काय. आपलं कॅमेरा काय एवढं चांगलं नाही तरी पण दाखवचा प्रयत्न करतोय. नाही तेवढा दिसणार नाही, काय आता माका दिसत नाही.
ॲरो दाखवूच लागा दिसतात काय.
थंयच आणला
वर वर घे जरा, वर घे. ह्या वर.
ह्या ना ह्या ना हां, त्याच्या खाली पण हा.
हा, त्याच्या खाली आपण त्या झाळीत तेवढा आपण मोठा
हो हो हो,
जबरदस्त.
वाटतं बघा कसले आहेत ते. त्यांना माका वाटतं आताच गेलेत गौरेडे.
हो.
हे काय आता निघते गेलेत रे, पावलट दिसता.
वर कोण असते डायरेक्ट त्याच्या पुढे जाते असं
नाम घ्या श्रीहरीचे. काय आला मग हे बये आहे ना घुसलेला गेल्या वर्षी आम्ही, आहे ना, आहे ना खाली घुसलेला.
हे बघ, हे पण अकडे खाली गेले. हे बघ,
मागच्या महिन्यात ना चांदोली गेलो होतो, चांदोली अभयारण्य.
हां
आणि हे वाघ.
मित्रांनो, ह्या ज्या ठिकाण दिसता ह्याच ठिकाणी नवरा नवरी आणि वऱ्हाड गायब झाला होता. ह्या बघा, ह्याच त्या ठिकाण. हे कोणतरी दिसला, थांबा बघूया कोण. आवाज येलो, गवेरेडे असणार. गायब झाला कोणता. तर मित्रांनो बघा आमका कसा चलत जावं लागतं. वाटे बिटे काय नसतं, त्या
शिर्डी जायचं लागतं तेवढा.
सगळ्या चिरडीत जावं लागतं. काय रे, तर मंडळी तुम्ही बघू शकतास तर ह्यो काय स्पॉट हा तो. हे बघा, मगाशी तुमका मी दाखवलं, खालना दाखवलं ना, तर माव वगैरे, तर त्या हे बघा हेच हे बघा इकडे हे खाली आता. हे बघा कसलो कडू आता.
जबरदस्त झाला, एक नंबर.
जाऊया.
जाऊया. हे बघा काय सीन
लिहिलेल्याचं समाधान झालं रे.
झाला ना, बस झाला. प्रथमेश तो बघा चढलो वर धोंडीवर. काय व्ह्यू आहे बघा.
हू
हां, हे वसूल ना, पैसा वसूल.
पैसा वसूल.
चला, म्हणजे मी तुका हाणलेल्याचं समाधान झाला, बरोबर ना?
तर मित्रांनो आता एकदम उंच कड्यावर आपण येला, तर आहे ना हाईट.
ते बघा आता जातं ते दोघेजण चढलेत वर, मी पण चाललंय. चला जाऊया वर.
हो
बाबा माझ्या थोडीशी भीती वाटता हा मजबूत. हे बघा कसली दरी आहे बघा खाली दाखवू तुमका जरा थांबा. हे बघा कसली ही दरी आहे बघा. हे बघा काय सीन आहे बघा. ह्यो सीन बघा भारी आहे, एक नंबर वाटतं ना. ह्यो तो सालव्यातलो कडो आणि समोर तिकडे हा नवरो आणि तो पण सालवा डोंगरच हा, पण ते का आम्ही धारेश्वर म्हणता. तो बघा तिकडे. आणि त्या दिसताना सगळा थोडासा सपाट जागा, ता पठारा म्हणजे जवळजवळ मोठा मैदान आहे डोंगरावरती. आणि ह्या दिसता तुमका ता माका वाटता कोकिसरा असणार ह्या समोर दिसता तो कोकिसरा. आणि हे ह्या इकडे सगळा नादवडा. ह्या बघा सालवा डोंगर हे बघा, हे संपलं.
रांडेचं मरत उगा असते ट्रेक बिकला.
तर मंडळी आपण आता हिला मेन कड्यावर. हे बघा समोर दिसता तो, ह्याचो खालचो व्ह्यू पण मी तुमका दाखवीन. पण आपण आता पहिले थंय जाऊया. तो दिसता पाठीमागे तो आड्याचो डोंगर आणि त्या तिकडे दिसता आता नादाडचा धरण. ओके, आणि ही इकडे आमची वाडी आहे.
ह्या कोणतरी खाली हे बघा किती दर्या बघा. आमचे काही मित्र गेलेत खाली, ह्या दर्यातनं खाली गेले, कसे गेले काय माहीत.
वाले टाकून गेले वाटतं.
हो ते बघा खाली बंबाटत ते आमकाच आवाज देतात.
माकड माकड माकड.
आम्ही पण आता हायनाच खाली उतरत जाणार.
माकड.
हायना वाट हजाराशी जाऊ तिकडनं थंयना जाणार खाली.
ओय तो बघ आळ्या तोंडाचा माकड तो बघ. त्या फांद्यात बसलेलो.
कोण ह्यो की
ह्यो नाही पुढे.
ह्यो व्ह्यू बघा मात्र मित्रांनो कसो तो. ह्या आमच्या सालव्याचो मेन कडो बघा. त्या समोर तुमका दिसता थोडा व्हाईट व्हाईट आहे बघा.
वकांडा सिटी, परिमल शेलारचं गाव.
ता ब्राह्मण देवाचं मंदिर नादोड्याचा, आणि त्याच्या बाजूक ह्यो दिसता तो ह्यो आड्याचो डोंगर. ओके, आणि आमची वाडी ती बघा ह्या ह्या दगडाच्या पाठीमागे. ठीक आहे, ह्यो बघा ह्यो व्ह्यू बघा असला. पुढे जाऊ शकत नाही, पडला तर हडका पण भेटणार नाही. हे बघ काय व्ह्यू आहे तो. आणि एक एक दगड ही माका वाटतं दगड अशी अधांतरीचा,
या एका दगडावर टॉक जरासा टॉक हा.
हे एका दगडावरच आहे दगड.
ह्यो पुरो दगडाच्या टॉक या बारक्या दगडा.
ह्यो ह्यो पूर्व दगड ना ह्याची जराशा ह्याच्यावरच टिकलो. हां, ह्या एका दगडावर टिकलो, नाही तर ह्यो गेलो असतो खाली.
एका दगडावर जरासा टॉकच आता
छाय.
हे बघा कसले दगड तो.
ओ very dangerous.
Very dangerous, it's very dangerous. तुमका हा येताना जरा सांभाळून राहावचं लागत. जरा जरी तोल गेलो की तुम्ही डायरेक्ट. ह्या बघा मित्रांनो कसा कड्यात ना खाली उतरूचा असता. आम्ही आता रिस्क घेतला हो. हे बघा आता आमका आहे ना खाली जायचा, वाट तशी नाही हा. हे बघा केवढे मोठे दगड आहेत ते. आहे ना आमका खाली उतरूच आहे. बघा मित्रांनो ती वाट थोडी डेंजर हा, त्याच्यामुळं थोडासा आम्ही चेंज केला आहे ना. येला बघा माझं पाय हे बघा ह्या खड्ड्यात घुसलो. तर तुमका ह्या पत्र्यात तुम्ही कधी पाय घालू नको, कारण का पत्र्याच्या खाली कितपत होल असत आणि तुमचं पाय बी ह्या होऊ शकता.
पूर्ण पूर्ण हे बघ दाखव.
माझा आता पाय गेलो पण नशिबाने मी वाचले. ठीक आहे, आता आपण वाट चेंज केला. हे बघा आहे ना, आता आहे ना आपण आता उतरूया खाली. रिस्क हा आहे ना, कोण उतरत नाही कधी, पण आम्ही डेअरिंग केला.
पाठीक बॅग लावल्यामुळे जरासं आमका झाडकड ते अडकूक झाला म्हणून पुढे बॅग लावले. नाही तर आम्ही आहे ना आता थोडंसं खाली उतरूचा प्रयत्न करतो. बघूया कितपत जमतं.
गुरु वर्णाची आहे नाही तर ना जमणार.
तर ह्यो पुरो असो कडो हा, मगाशी थंय होता,
थांब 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 थांब.
थंय ना आता हळूहळू असे खाली उतरता.
काय
अशी वाट काढीत जावं लागतं. पुरो उतार आहे ह्यो. आणि दगड बघा कसे रवले होत.
थांबा,
हा ना वाट.
बहुतेक जावं लागतं.
हा
होय,
चल ये खाली.
चला तर आता मी पण खाली जातो.
मित्रांनो, मग अशा मी ह्या त्या दगडीवर होता ते बघा. आता ह्या असे खाली उतरला म्हणजे बॅक साईडने. हे बघा, अजून आमका लई खाली जायचा.
लाल मुंडे चढले.
काय हे बघा, ह्या वरच्या कड्यावर ना आम्ही खाली उतरला. ह्यानाकडून उतरत नाही, फक्त आम्ही डेअरिंग केला. म्हणजे काहीतरी लांबच्या ठिकाणी ट्रेकिंगला जाण्यापेक्षा आमच्या गावात पण ट्रेकिंग करण्यासाठी ठिकाण हा तो सालवा डोंगर. तुम्ही येऊ शकतास कधी पण. वाट समजूची नाही, मी तुमका गाईड करीन. काय ते माका पैसे द्यावा.
जास्तीत जास्त कमेंट करा येऊचा असला तर.
तर तुमका येवचा असला ना या डोंगरावरती तर कमेंटचो पाऊस पडा, जास्तीत जास्त ह्या व्हिडिओ शेअर करा, तर मी तुमका घेऊन नक्की येईन. ठीक आहे, तुमका लोळवीत घेऊन येईन, कसो पण घेऊन येईन.
लोळवीत खाली नेणार.
आम्ही आता आमची आता मी म्हणते आता शब्द वापरू नये, आमची फाटली हा, आमची फाटली हा.
आम्ही सांगू शकत नाही.
वरना हे बघा, ह्या आहे ना या कड्यात ना खाली उतरूचा म्हणजे खाऊ काम नाही. आम्ही फाटली, पण आम्ही उतरला खाली. आमचा प्लॅन सक्सेसफुल झाला आहे बघा. आम्ही उतरला जवळजवळ. आता काय पुढे फ्लॅटच आहे आणि उतरला की गेला खाली. चला, मी एकदा तो उतरले खाली.
काय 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 माहिती आहे,
प्रथमेशाने कुणाला येता खाली येवा.
खालना सीन घे ना,
हां काय
खालना सीन दिसतो.
हे बघा कसं येतात. झाला आमचा Man Vs Wild अनुभव आमका इलो.
चलो.
चला खाली. ही बघा मित्रांनो केवढी धोंड आहे ती. आणि या धोंडीवर हे बघा, ह्या धोंडीवरनंच आम्ही खाली उतरला.
मधमाशांचा पोळा. ह्या दोंडीवरून आम्ही खाली उतरलो.
हा, आणि तुमका आता मधाचा पोळा दाखवते, म्हणजे मधमाशांचा. झूम करते जरा, थांबा. ह्या बघा. चला आपल्या आता आहे ना खाली उतरूचा. एकदाचे आम्ही खाली पोचला ह्या कड्यावर ना.
कड्यावरनं खाली उतरला फक्त, पण खाली यायला होत ना अजून खाली जाऊता बरोबर.
आई हां, बराच खाली जायचा अजून.
पण मेन तो टप्पू पार केला.
हां, मेन टप्पो पार केला. आता आम्ही थोड्या वेळान भाकरी आणलेली खाणार. आता एकदम फ्लॅट जागा गेला, आत्ता काय विषय नाही. आत्ता आम्ही आरामात चलत जाऊ शकता. हे बघा पाठीमागे बघा, हे बघा सगळं. ह्या दोघांका चांगला अनुभव येलो. मी काय येते, मी काय माहिती म्हणा.
एक नंबर,
कसं वाटलं तुका प्रथमेश?
एक नंबर मजा आलेली आहे.
म्हणजे बाहेरच्या ठिकाणी ट्रेकिंगला जाण्यापेक्षा आपल्या गावात पण
आपल्या गावात असून पण एवढी सुंदर जागा आजपर्यंत बघितली नव्हती. गुरु साहेबांच्या कृपेमुळे आम्हाला ह्या सगळं बघता आलंय.
माझा असा काय विषय नाही, आपला कामच आता लोकांका दाखवणार.
म्हणून मी मुद्दाम गुरुसोबत थांबलो की बाबा आपल्याला काहीतरी वेगळं बघायला मिळेल.
<laughs> नक्कीच नक्कीच. चल
तू नसतोस तर काय एवढा फिरव गावला नसता, माका नाही वाटत होता.
<laughs> ते गेले पर खाली. ह्या झाडाचा पाळा बघा, सेम टू सेम दगडच वाटता. ह्या झाडाचा पाळा. मंडळी, नवरा नवरीच्या इतिहासाबद्दल किंवा जा वराड थंय आरला म्हणतात आमच्या भाषेत, गायब झाला, तर त्या संदर्भात मी अजून एक व्हिडिओ बनवणार आहे. तर नेक्स्ट टाईम मी जेव्हा जाईन तेव्हा मी पूर्णच्या पूर्ण त्या नवरा नवरी आणि वराड ह्या संदर्भातच मी व्हिडिओ बनवेन. तर मंडळी, ह्यो व्हिडिओ तुमका कसो वाटलो तो कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडलो तर नक्की शेअर करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा, जेणेकरून आपल्या कोकणातला रहस्य जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचत. धन्यवाद.